श्रीराम आंघोळ झाली. काढते. आज आहे श्रीरामनवमी.
प्रभूचे अंग पुसा जड करी, प्रभूचे अंग पुसा जड करी. स्नान झाल्यावरी प्रभूचे अंग पुसा जड करी, प्रभूचे अंग पुसा जड करी. वैराग्याचा तंतु काढिला, वैराग्याचा तंतु काढिला. अर्पण करीते प्रभु पद कमला, अर्पण करीते प्रभु पद कमला. मान्य करा हो हरी प्रभूचे
अंग पुसा जड करी, प्रभूचे अंग पुसा जड करू.
स्नान झाल्यावरी प्रभूचे जड करी, प्रभूचे अंग पुसा जड करी.
अंग पुसा जय श्रीराम. सगळ्यांना आज रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता, तर आताच काकडा वगैरे सगळं झालं, देवाला वस्त्र वगैरे घालून आरती वगैरे झाली. तर बघू शकता, आणि तुम्ही पण दर्शन घ्या आमच्या रामाचं. आता थोड्या वेळानं 10 वाजता कीर्तन आहे. बघू शकता, सकाळ सकाळी इतकं फ्रेश वाटतंय, मस्त वाटतंय. गर्दी चाललंय सगळ्यांचं. तर चाललो काकडा हे करून घरी. होय काकू, पुन्हा माघारी यायचं 10 वाजता कीर्तनाला, फुलं टाकायला राम जन्माचं. हा, तर जायचं घरी. हा, उपवास असतो.
संध्याकाळी उपवासाचं पण असतं मग. आज काल्याच कीर्तन घेऊन थांबणार आहे ना तू?
हो हो आहे की संध्याकाळी मस्त आहे काल्याचं कीर्तन. हो, थांबणार आहे की. आज काला महत्वाचा आहे बघा. काला मस्त महत्वाचा आहे आज, कारण ह्याच्यावर वर्षानेच आम्ही मग बरोबर की.
म्हणूनच म्हणते. काला नको आहे.
चला चला, काकू गेला गाडी बसून. तर चाललो बघा आम्ही घरी जाऊन कसं थोडं कामधाम करायचं, तर 10 वाजतात की लगेच निघायचं.
पाणी करायचं.
तर आहे का नाही, भारी वाटलं तेवढंच.
मग काय, सगळ्या बायका
आणि मंदिरात गेलं की प्रसन्न वाटतंय या. तर काय काकू चालल्या. काकू चालल्यात. म्हटलं चला, मस्त वाटलं बरं का काकडा. आणि सगळ्या बायकांना म्हणजे म्हणतात त्यांना येतंय, आम्हाला बी शिकायचंय. मग काय, मग आलं पाहिजेत.
आमचं
सर्वांना माझ्याकडून रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
होय.
हं?
सरा सरा सरा.